मी तुम्हाला कायम का म्हणत असतो की यूट्यूबवर या, शेतकऱ्याच्या पोरांनो, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवा. कशासाठी चाललं हे, कशासाठी म्हणत असतो, तर त्याचाच आज लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. का बुवा हे सगळं कशासाठी करायचं आहे? आज लाखो रुपये लोक कमवत आहेत आणि तेच शेतकऱ्याच्या पोराच्या खिशात जर गेले तर त्याचा आनंद नक्कीच मला आहे. आणि म्हणूनच माझं एवढं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या पोरांनो या, तुम्हाला जमत असेल, तुमच्याकडे काय कौशल्य असेल, तुम्ही करू शकत असाल तर व्हिडिओ नक्की बनवा आणि पैसे कमवा बिनधास्तपणे. आजपर्यंत ही गोष्ट म्हणजे शेतीवर कितीतरी चॅनल व्हिडिओ बनवतात, काम करतात. मीही शेतकऱ्यांवरती व्हिडिओ बनवतो. आजपर्यंत कुणी दाखवलं नसेल कदाचित आणि ही गोष्ट दाखवणं योग्यसुद्धा नाही. कारण की स्वतःचं असं म्हटलं जातं की पाकिट कधी कोणाला दाखवू नये कार्यक्रमाला गेल्याच्यानंतर, किंवा त्यात काय आलं हे कोणाला कधी सांगू नये, आणि तसंच असतं हे सुद्धा. पण जर माझ्यामुळं किंवा ही गोष्ट दाखवण्यामुळं जर कितीतरी शेतकऱ्यांच्या पोरांना प्रेरणा भेटणार असेल, ते आनंदानं त्या क्षेत्रात उतरणार असतील आणि जर धडपड करणार असतील तर मला हे दाखवायला काहीही त्रास होणार नाही. आणि हे का दाखवतोय खरं तर हे समजून घ्याल, एवढा खरं तर आशावाद या व्हिडिओत सगळ्यात पहिल्यांदा व्यक्त करतो. कारण काय होतं, या सगळ्या गोष्टी दाखवायला लागलं की लोकं मग नको त्या गोष्टीचा विचार करायला लागतात, नको तिकडं खरं तर या विषयाला ओढायला लागतात. पण एक व्हिडिओ जर का चॅनलवरचा व्हायरल झाला तर तो तुम्हाला किती रुपये देऊ शकतो याचा आज उदाहरण नाही, डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. तुम्ही रोज काम करता, कधी तुमच्या चॅनलवरती व्ह्यूज येतात. आता साहजिकच प्रत्येकाचा प्रत्येक व्हिडिओ व्हायरल होत नाही, काही व्हिडिओ चालतात, काही व्हिडिओ असे असतात, काही व्हिडिओ खाली पडतात. पण एक व्हिडिओ व्हायरल होण्याची वाट पाहावी लागते. तो व्हिडिओ व्हायरल झाल्याच्यानंतर आपल्या चॅनलला किती फायदा, किती सगळ्या गोष्टी मिळवून देऊ शकतो, तर याचा प्रूफ दाखवतो तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा इथला जो काही हे आहे तुमच्यासाठी मी चालू केला आहे आणि आपल्या चॅनलवरचा सगळ्यात व्हायरल व्हिडिओ आजपर्यंत, म्हणजे एकच व्हिडिओ आहे, आता तो मुद्दामून दाखवतो की प्रेरणा भेटावी याच्यासाठी. सगळ्यात व्हायरल असलेला व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरचा आणि तो व्हिडिओ मी काढला आहे, त्याचं सगळं डिटेलिंग काढलं आहे, त्याचं ॲनालिसिस जे आहे तर ते सगळं तुम्हाला आज दाखवतो आहे. तर त्याच्यावर व्ह्यूज आत्तापर्यंत आलेले आहेत 6.3 मिलियन. त्याच्यानंतर वॉच टाईम त्या व्हिडिओनं दिला आहे 1,71,600 एवढा तास त्याचा वॉच टाईम आहे. त्यानंतर या एका व्हिडिओमुळं जवळपास 42,000 सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. म्हणजे आपल्या चॅनलवर 3-4 लाख जे आहेत तर त्यापैकी 40-41 हजार जे सबस्क्रायबर आहेत ते एका व्हिडिओनं दिलेले आहेत. व्हिडिओ व्हायरल झाला होता मालकासाठी वाघाशी झुंज हा, आणि हा मला वाटतं 60-63 लाखांवरती हा व्हिडिओ गेलेला आहे. तर त्याची इस्टिमेट रिव्हेन्यू इथं तुम्हाला पाहायला मिळतो $1,919 एवढा त्याचा रिव्हेन्यू तयार झालेला. आता $1,919 एवढा त्याचा आजपर्यंतचा रिव्हेन्यू, म्हणजे त्याचे कमाई थोडक्यात असं म्हणता येईल. एक त्या बैलाचा त्या स्टोरीचा व्हिडिओ होता, की मालकासाठी बैलानं झुंज खेळली आणि तो व्हिडिओ मी सहज बनवून टाकलेला होता. माहिती नव्हतं एवढा व्हायरल होईल, असं काय होणार आहे, काही माहिती नव्हतं. पण तो एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला की 63 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आहे. आता सध्या 81.99 रुपये एका डॉलरची किंमत चालू आहे. तिथं जर ही अर्निंग टाकली $1919, तर 1,57,300 रुपयाच्या जवळजवळ अर्निंग या एका व्हिडिओची. आश्चर्य वाटलं ना? आणि हे सगळं होऊ शकतं, एवढा सगळा पैसा शेतकऱ्याच्या पोराच्या खिशात जाऊ शकतो. त्यांच्याकडे टॅलेंट आहे, त्यांच्याकडचे व्हिडिओ आहे, फक्त बनवायचे कसे त्याच्याही संदर्भातले काही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करतो. यूट्यूबला कसं यायचं, काय करायचं आणि लवकरच आणखी डिटेल एक प्लेलिस्ट तयार करणार आहे. त्याच्यात यूट्यूबविषयी त्याची एडिटिंग कशी करायची, काय थंबनेल, हे शेतकऱ्याच्या मला जेवढं कळतं, जेवढं ज्ञान आहे तर तेवढं शेतकऱ्यांच्या पोरांसोबत ते मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. हे एवढी एका व्हिडिओची अर्निंग 1.5 लाख रुपये. तर एवढं होणार असेल, शेतकऱ्याच्या पोरांचा फायदा होणार असेल तर कायम तुमच्यासाठी तत्पर सेवेसाठी हजर आहे. भेटत राहूया अशाच व्हिडिओतनं. थोडा जरी ऊर्जा भेटली असेल, आनंद भेटला असेल किंवा प्रेरणा भेटली असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटत राहूया. जय जवान, जय किसान, जय हिंद.